चला, झोपायची वेळ झालेली आहे. छानपैकी आता टेंट लावून झालेत आणि आता झोपायचं. झाले काय? आवरलं काय सगळं?
It's okay. Vaibhav असलं घ्यायचं होतं.
चला झोप रे.
गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट.
Good morning. अशी शांत झोप लागली नाही, नवीन ठिकाण ना, त्यामुळे झोप नाही लागत. चला उठूया, किल्ल्यावर जायचंय. छानपैकी गरमागरम पोहे आहेत. पोह्यावर ताव मारून आता आम्ही लगेच निघणार आहे ट्रेकला. हा सनी म्हणला मला काय सकाळ सकाळ घेतला नाहीस कॅमेऱ्यात. ये सनी बाबा ये, पोटभर पोहे खा.
पावसाळी भात शेती असते.
भात शेती.
उन्हाळी भाजीपाला वगैरे असतो.
शापा. होय.
विकायला का खायला तुम्हाला?
हे रे आजचा दुपारचा नियोजन आमचं झालेलं आहे.
नाव सांगते, आम्ही गेलो होतो बरोबर.
यशवीला सबकाय.
यश विलास सपकाळ काय माशांचं नाव?
हं. आळी.
आळे आहेत काय?
हा.
बर, कधी करून देणार?
तुम्ही मागाल तेव्हा.
अरे वा वा, तयार हो गए रे पट्टा. दुपारी पाहिजेत बरं का आम्हाला. आम्ही ट्रेकवरला जाऊन येतो आता, आणि ट्रेकला जाऊन आल्यावर मस्तपैकी याच्यावर ताव मारतो काय.
हं. हं.
हा बाबा येतो. छान अशी रात्री थंडी होती. अहो एप्रिल महिन्यातली थंडी अनुभवायची असेल ना तर इथे या नक्कीच. खूप छान थंडी होती. सकाळी फ्रेश झालो, छान असे पोहे खाल्ले, मस्तपैकी चहाच्या पातीचा चहा घेतला आणि आता आम्ही निघालो आहे आजच्या आपल्या महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे वासोटा किल्ला बघायला. मी हा किल्ला बघायला जात असताना आत्ता इथून पुढचा जो प्रवास आहे तो संपूर्ण आपला जलप्रवास असणार आहे. साधारण 40-45 मिनिटाचा हा जलप्रवास असेल आणि त्यानंतर पुढे मग ट्रेक चालू होईल. सो पुढे जाऊ तशी आपण माहिती घेत राहू. या बाजूला जर पाहिलं तर आपलं कोयना धरण आहे, त्याचबरोबर हा समोर जुंगटीचं खोरं दिसतंय, जुंगटी किल्ला दिसतोय आणि इकडे आपण जाणार आहे तो भाग हा समोर आहे. म्हणजेच इथून ही जी व्हॅली दिसते ती वासोट्याला जाणारी व्हॅली आहे, तिकडून आपण जाणार आहे. त्याचबरोबर इकडे जे आहे ते बामणोली त्या साईडला जे बॅकवॉटर आहे ते आहे. या बोटीने आपल्याला जायचं आहे आज.
पाठीमागे जावा.
आजच्या आपल्या सुंदर अशा जलप्रवासाला आता सुरुवात होते आणि आजचे आपले गाईड असणार आहेत. तुमचं नाव सांगा.
विलास नारायण सकपाळ.
ओके, हे आपले आजचे विलासदादा आजचे गाईड असतील आणि त्यांची स्वतःची बोट आहे, ती आपण घेऊन आता निघालोय किल्ले वासोटाला. सनी घाबरलाय, सनी आज पहिल्यांदा बोटीत बसलाय.
काय करायचं सांगा मला.
आमचा आता जलप्रवास चालू झाला आहे. छान असं बोटिंग.
हा समोर आपल्या किल्ले वासोटा. सो आमचा जलप्रवास आता इथपर्यंत झाला आहे. आता इथून पुढचा भाग आहे तो आम्ही पायी जाणार आहे. इथून पुढची वाटचाल आहे ती गडाकडे मार्गस्थ झालोय आता आम्ही.
हा?
साहेब बसा बसा, हो बसा.
कायमस्वरूपी
कायमस्वरूपी एक माणूस ठेवलाय ना.
बघा या दिवसात आम्ही आलोय, म्हणजे एप्रिल महिना चालू आहे. एप्रिल महिन्याची आज 14 तारीख आहे आणि 14 तारखेला आल्यावर बघा पाणी पातळी एवढी खाली गेली. आता 50% पाणीसाठा त्याहीपेक्षा कमी झाला आहे आणि ते पाणी पातळी कमी झाल्यामुळं आमचं जे चालणं आहे ते अर्धा तास वाढलं आहे. म्हणजे जर पाणी पातळी इथपर्यंत असती वर तर ते चालणं आमचं वाचलं असतं आणि तो वेळ आम्हाला पुढे आम्हाला वापरात आला असता. पण ठीक आहे, पाणी पातळी खाली गेल्यावरचा भाग तरी तुम्हाला त्या निमित्तानं बघायला मिळतोय. किंवा ही वेगळीच अशी वनस्पती इथं आली. ते बघा पाणी नाही काही नाही तरी पण एवढी हिरवळ. तर बघा एवढी फुलपाखरं आहेत ना, प्रत्येक ह्याच्यात फुलपाखरच आहेत. आता बघा आम्ही आल्यावर सगळे बाहेर यायला लागलेत. हे बोट तिकडं असे लावून आलोय आम्ही इथपर्यंत चालत. तर सकाळी असल्यामुळं उन्हाचा काही तडाखा जाणवला नाही. बोट लावले तिथून साधारण 20 मिनिटाचं चालणं झाल्यावर हे बघा इथं आल्यावर वरच्या बाजूला अशा प्रकारे वन खात्याचा इथं बोर्ड आहे, सह्याद्री टायगर रिझर्व. वा, आतमध्ये आल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाजसुद्धा कानावर येत आहेत. वा, काय भारी Location आहे, सगळं नैसर्गिक करून ठेवलंय बघा इथं.
हे आहे इथलं निसर्ग माहिती केंद्र. इथे आतमध्ये जर आपण पाहिलं ना तर इथल्या जंगलातील वावरणारे प्राणी, पक्षी, वनस्पती किंवा वेगवेगळ्या प्रकारची फुले असे अनेक घटक आपल्याला इथे फोटोसहित खूप छान प्रकारे बघायला मिळतात.
हे काय लागलं
ही रानकुत्री.
रानमांजर डुक्कर वाघ पिसोरी म्हणजे ते आहे का?
ज्वार.
ते काय माहिती हा, हे पोळीच ना?
हा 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 पोलीस ना.
हा लांडगा लांडगा म्हणजे पडला.
इथे बघितलं तर वॉशरूमची पण सोय आहे, खूप छान सोय आहे इथं एकंदरीत. मग माहिती केंद्रात तुम्ही सगळ्या पशुपक्ष्यांची प्राण्यांची माहिती घेऊन मग पुढे जाऊ शकता. बरोबर 8:30 वाजता हा आजचा आपला ट्रेक सुरू झाला आहे. किती वाजता पोचतोय तिथे गेल्यावर पण आपण ते टाईम चेक करणारच आहे. इथून चालताना मला ना आपल्या जंगली जयगडवर जातात ना तशी सेम वाट आहे असं वाटतंय. बघा, जंगली जयगडला जाताना पण अशाच प्रकारची वाट आहे.
नाना बी चालते की आता एवढं म्हणजे.
थोडंसं पुढं आल्यावर बघा अशा प्रकारे वन विभागानं इथे पायऱ्यांची पण चांगली व्यवस्था केलेली आहे. आम्ही मुद्दामून एप्रिलमध्ये आलो, कारण एप्रिल महिन्यात जास्त गर्दी नसते आणि उन्हाळ्यात खरं तर गड पाहायला चांगला मिळतो आपल्याला. त्यामुळं आम्ही मुद्दामहून एप्रिलमध्ये आलो आणि हे असं आम्हाला मोकळं रान मिळालं चालायला, पण कुठल्याही प्रकारची गर्दी नाही, शांत वातावरण. अशा या वातावरणात चालत असताना आपल्याला पक्ष्यांचे आवाज, प्राण्यांचे आवाज असे वेगवेगळे अनुभव आपल्याला इथं घेता येतात. त्यामुळं आम्ही असं निवांत क्षणी आलो आहे. वा, इकडे आल्यानंतर बघा सगळी आपल्याला जास्त करून फुलपाखरं बघायला मिळत आहेत. एक कॉमन क्रो जातीची जास्त करून इथं ही फुलपाखरं आता या दिवसात बघायला मिळत आहेत. खूपच आहेत. जसं जसं पुढं जातोय ना तसं तसं ही फुलपाखरं आपल्याला जास्त प्रमाणात अशी बघायला मिळतील. वा क्या बात. हे बघा ना किती फुलपाखरं आहे ती. हा एंट्रन्स कडक वाटतोय, जंगलाच्या कुशीतून गेल्यासारखं वाटतंय. वा, जो वासोटा ट्रेक बोलतात, खरा ट्रेक, तो आमचा खरा ट्रेक आत्ता सुरू होईल. इथं मारुतीरायाची आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि हे दर्शन करून मग आपण आजच्या आपल्या या खऱ्या ट्रेकला आता सुरुवात करणार आहे.
ह्या माणसाला मानायला पाहिजे. बघा, त्यांचं मध्यंतरी ॲक्सिडेंट झाला आहे पायाने, असं नॉर्मल त्यांना चालता येत नाही, तरी पण आज आमच्यासोबत वासोटा किल्ल्यावर येत आहेत ते. नाहीतर तुम्ही बसलाय आज रविवार आहे म्हणून घरात. दमला नाही ना?
थोडं
दमलोय म्हणा, कुणाला सांगायचं दमून. आता इकडून एक सोपी वाट आहे, इकडून एक अवघड वाट आहे. काही जण अवघड वाटेने निघाले. आम्हाला घाम. वरच्या बाजूला आल्यावर काही चढ आहेत बघा, तीव्र चढ आहेत, ते चढून आल्यावर थोडं दमायला होतंय. हळू की संपू नको रे, थोडंसंच पाणी आहे आपल्याकडं. उन्हाळ्याच्या दिवसात कुठेही तुम्ही ट्रेकला जा, जर वासोट्याला येणार असाल तर या ट्रेकसाठी येताना कमीत कमी 2 लिटर प्रति माणसामागे तुम्ही पाणी सोबत ठेवा, कारण सुरुवातीला चालताना खूप गारवा जाणवतो आणि जेव्हा काही चढ चढून वरच्या बाजूला आलं ना की मग तेव्हा पाण्याची तुम्हाला गरज भासते. तेव्हा असं वाटायला नको की यार अहो पाणी आणलं असतं बरं झालं असतं. आणि आमच्या हे काम सनी राजने केलं आहे, घामाघूम झालाय. पडशील रे. वरच्या बाजूला आल्यावर काही असे चौथरे आहेत, हे बहुतेक मंदिर असावं. इथं आल्यावर बघा, ही जी उजव्या साईडला वाट जाते ती नागेश्वरी जो सुळका आहे नागेश्वरचा तिकडे जाते आणि आपल्याला जायचं आहे वासोट्याला. सो वासोट्याला जाणारी वाट ही इकडे राहील.
वाह, काय निसर्ग आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर ही जी पाटी लागते, पाटी लागल्यानंतर वरच्या बाजूला आलं, ही जंगलाचा भाग पूर्ण असा कमी झाला आहे. अशा प्रकारे मागे आपल्या कारवीची झाडांची लागवड आहे बघा. ही झाली. परत जंगलाचा पुढचा भाग आहे थोडासा, तो आपल्याला लागेल. वाह, वरून दिसणाऱ्या ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा. इकडं आपला हा चाळकेवाडीचा विंडमिल प्रोजेक्ट आहे, त्याचे काही विंडमिल दिसत आहेत. समोर कोयनाचं बॅकवॉटर. वाह, क्या नजारा आहे. हार्ड पॅच, हार्ड पॅच, ये यहाँ का हार्ड पॅच है. फायनली आम्ही आता किल्ले वासोट्या गडावर प्रवेश करतोय. आ गए हम.
10 वर्षाची प्रतीक्षा संपली.
तर अशा प्रकारे आपण आता वासोटा किल्ल्याच्या अगदी वरच्या बाजूला पोहोचलोय. सुरुवातीला आल्या आल्या बघा इथे समोर मारुती रायाचं मंदिर आहे. इथे आता पहिल्यांदा आम्ही दर्शन घेतो, थोडा वेळ रेस्ट करून एक मग पुढे गड फिरूया आपण.
काढा तुम्ही मला.
मला की हा,
नाही नाही, सोडली नाही. अमोल भारी आहे ना, लोक तापलेलं असतं ना सगळं.
थोडंसं होतं
हा.
ते वरच्या बाजूला बघा, हे असे काही चौथरे पण आहेत. तुम्ही कुठल्याही गडावर जा, जेवढे महाराजांनी गड किल्ले जिंकलेत प्रत्येक गड किल्ल्यावर महादेव मंदिर आहेतच. बघा, या देखील गड किल्ल्यावर असलेलं हे आपल्यासमोर महादेव मंदिर.
हर हर महादेव.
हे इथल्या या मंदिराचं बांधकाम बघा, आतून बघितलं ना, आहा काय तेव्हाचे कारागीर होते, खरं मानलं पाहिजे. प्रत्येक गडाची काही ना काहीतरी ओळख असते, तशी ह्या वासोटा किल्ल्याची ही देखील ही ओळख आहे. हा किल्ला जास्त करून तेव्हा ओळखला जायचा म्हणजे जेव्हा एखाद्या कैद्याला शिक्षा वगैरे द्यायची ना, तर ते वासोटा किल्ल्यावर घेऊन यायचे. आणि हे त्या किल्ल्याचं जेल आपल्यासमोर आहे. आत्ता मला थोडी माहिती मिळाली, ती मी तुमच्यासमोर ही सादर करतो. तर आम्ही आता वरच्या बाजूला आल्यानंतर इथून दिसणारा हा समोर आपला कोकणातला व्ह्यू आहे. समोर जे टोक दिसतंय ते नागेश्वरीचा सुळका आहे बघा तो. लास्ट टाइम मी महाशिवरात्रीला त्या सुळक्यावर जाऊन आलोय. आणि हा आपल्यासोबतचा आजचा आपला हा संपूर्ण ग्रुप. इकडे पाहिलं तर हे कोयनेचं बॅकवॉटर आणि या सह्याद्रीच्या पर्वतरांगा, अगदी त्याच्या आज आपण वरच्या बाजूला आहे.
फोटो घेऊया इकडे, चप्पल काढा सगळ्यांनी, चला.
वासोटा किल्ल्यावरून दिसणारा हा आहे नागेश्वरी सुळका. वासोटा किल्ल्यावरून तुम्ही नागेश्वरी सुळक्यावर सुद्धा जाऊ शकता, पण त्याला 2 दिवसाचा ट्रेक लागतो. इकडं बघितलं ना, छान अशी हिरवी चादर अंतरल्यागत दिसते बघा. आमच्या बोटी बघा आम्ही इथं पार्क केल्यात आणि इथून चालत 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 गडावर आलोय.
हा बघा, हा आहे या गडावरील चुन्याचा घाणा. ह्याच्यावर जर आपलं हे बांधकाम वगैरे तुम्ही बघितलं असालच, ते आता मंदिराचं पण आपण बांधकाम बघितलं तर त्यात काही व्हाईट व्हाईट कलरचा असा व्हाईट म्हणजे चुना होता आणि तो गाठण्यासाठी हे बघा हा त्याचा घाणा आहे, तो बारीक करण्यासाठी अगदी मिक्स चांगला करण्यासाठी या घाण्याचा वापर केला जायचा. प्रत्येक गडावर जर पाहिली तर विहीर ही आहेच आणि प्रत्येक विहिरीला पाणी हे 12ही महिने असते.
फुल पाणी.
याही गडावरची ही विहीर बघा. आता आपण गडाच्या अशा भागात चाललोय जे या गडाचं विशेष आहे ते म्हणजे बाबूकडा. या कड्यावरून जर तुम्ही आवाज दिलात ना तर आवाज 3 वेळा आपल्याला परत ऐकायला मिळतो, म्हणजे इको साऊंड थोडक्यात. बाबूगड्यावर आपण पोहोचलोय. बाबूगड्यावरील ही दृश्य बघा, या सह्याद्रीच्या या पर्वतरांगांवरून दिसणारी ही दृश्य. हा समोर जो दिसतोय तो जुना वासोटा आहे. इथून जायला सुद्धा इथून पहिली पायवाट होती, ती आता पावसामध्ये ती पडलेली आहे. सर्व किल्ल्यांवर काही ना काही विशेष असतं, त्याचप्रमाणे या देखील किल्ल्यावर एक विशेष आहे, ते म्हणजे इथला बाबूकड्यावरील इको साऊंड, आणि तो आपण आता ऐकूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बाबूकड्यावरील हा एक नैसर्गिक चमत्कार पाहून आम्ही आता निघालोय पुन्हा परतीच्या प्रवासाला. जाता जाता बहुतेक प्लॅन वेगळा आहे, ते आमचे सपकाळ दादा आहेत ते सांगतीलच पुढे गेल्यावर काय करायचं आहे ते.
आपल्या डॅमला पण म्हणा आवाज लगेच.
हा बघा, हा बाजूने असणारा हा चौथरा आहे आणि हा मध्ये असलेला हा या गडावरील राजवाडा आहे. बांधकाम जर बघितलं ना, त्याचा जे पाय आहे ना अजून हललेला नाही आहे, कसला मजबूत आहे.
ती होती डिश गेर इकडे.
चटणी कुणाला पाहिजे त्यांनी चटणी घ्या.
जेवलं काय, कसं झालं लागलं जेवण कसं?
मस्त मस्त जेवण झालं.
एक नंबर.
एक नंबर.
तर आम्ही आणलेले बघा या सगळ्या रिकाम्या पाण्याच्या बाटल्या आहेत. आता आम्ही परत घेऊन जाणार आहे सोबत. त्याचबरोबर आम्ही आता इथं जेवत होतो बघा. जेवण झाल्यावर एकही आमचा इथे कचरा सोडलेला नाही मागे. सगळं जेवढं काही होतं ते सगळं आम्ही या पिशवीत जमा करून ठेवलं आहे आणि आता ते सोबत घेऊन जाणार आहे.
ते बॉटल दे की जरा, त्यात पाणी आहे ना थोडं.
अजून आहे पाहिजे का पाणी? आहे पाणी.
क्लायमेट असलं भारी वाटतंय ना, एकदम जबरदस्त. ही फ्रेम बघा ना, हा हा, वरून झाड, खाली हा असा इथला दरबाराचा हा भाग दिसतोय आणि इथे सगळी अशी मुली जेवायला बसलेत. काय भारी वाटतंय ना. इथं आपली गँग बोटिंग करायला कसलं घाबरते बघा की. माझ्या पाठीमागे म्हणला दोनाचे चार झालेत आता काय.
नाही नाही, काय माहिती का, म्हटलं आता दोनाचे चार झाले, त्यामुळे मला खूप भीती वाटते. माझ्या जबाबदारी पडल्या. तू एकटा असल्यामुळे तुला काही टेन्शन नाही.
अरे वा, आम्ही पहिल्यांदा आलो वर, पहिल्यांदा निघालो. आम्हाला वाटलं आम्हीच पहिलं आहे, आज काही गर्दी दिसणार नाही, पण आज लय गर्दी दिसते बघा. आजच्या दिवशी आम्ही सर्वप्रथम आलो होतो गडावर आणि पुन्हा एकदा पहिल्यांदाच चाललोय खाली. सगळा छानपैकी गड फिरून झालाय. गड फिरून छान असं आम्ही
म्हणजे बघा माणूस काय काय ना काय वरती म्हणजे एवढे मेहनत करून आणायचं म्हणजे ते तेवढे पैसे घेणार.
चपाती भाजी सुद्धा खाल्ली आणि थोडाशा विश्रांतीनंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. आजींनी काहीतरी आणलंय. आजी एवढ्या उन्हातून आल्यात वर. प्यायचं म्हणजे आजींसाठी प्यायलाच लागणार आहे. आजींसाठी प्यायचं ताक.
खाली बसलं तर नाही लोक घेत, वर आल्यावरच घेते.
हा हा, नाही एवढ्या उन्हातून तुम्ही आलाय.
बसा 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 बसा, निवांत बसा बसा, गडबड करू नका जरा, थांबा, बसा तुम्ही.
आई ग, अजून काय वाटत नव्हतं.
तुम्ही बसा, तुम्ही तिथं बसा, सांगतो तुम्हाला काय करायचं.
गरमी गरमी
हे पाणी दे रे आजींना थोडंसं.
मग किती माणूस येत नाही एवढं मेहनत करून.
तुम्हीच लवकर आला होता का?
हो, आम्ही झालो होतो सगळ्यात आधी. जरा
राहू द्या तुम्हाला, आहे माझ्याजवळ.
पाणी प्या. नाही नाही, आव तुम्ही प्या म्हणलं ना.
तुम्ही खाली जाईपर्यंत तुम्हाला
आता हे काय समोर पाणीच आहे,
आता मी जाईल ना पटकन खाली. साहेब, खाली आपण फास्ट जाऊ.
हा हा जाणार फक्त बूट आपला स्लिप
प्या अजून पाहिजे असलं तर.
काढा.
अर्धा लिटरची ही लिटरची.
बस एक आपल्याला.
बस बस.
बस.